तिथं ऍड दिसतोय फक्त.
कर ना, ऍड कर ना तू. तू ऍड कर, त्यांना ऍड कर.
अरे, तो सांगत नाही तर मला कसं येत नाही काय नाही.
अरे, ऑटोमॅटिक होईल ना, सांगतोय तरी पण ऐकत नाही दोघंच्या दोघं जण.
बोला. जय भीम, जय भीम ताईला. ताईची लाईव्ह आहे आज, माझ्या लक्षातच नाही. आवाज येतोय का? मी पाठवतो. चला, ताईला सपोर्ट करा सर्वांनी. पण मला नाही पाठवते वाटतं कमेंट. कमेंट मला नाही पाठवता येणार. आवाज.
अरे आवाज.
हॅलो.
हॅलो, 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 येतोय का आवाज?
येतोय, येतोय आता. चालू झाली का?
हो, चालू झालं.
हा, माझी आयडी कोण टाकली?
हो हो.
माझी आयडी कोण टाकली?
तुम्हीच टाकली.
मीच टाकली का? बरं बरं.
हो.
हा, ते हाय पाठवलं मी. हाय, बरोबर आहे. हा. तुला काही इकडेच आहे.
हा. इथे पिन नाही होत आयडी. हाय. हाय. पिन आयडी नाही होत ना दादा इथे?
नाही नाही, तसं नाही होत, तसं नाही होत.
हा.
ते कमेंट पाहिजे, कमेंट. एक कमेंट पाहिजे. चला, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि बस. बघू, आमचा चेहरा जर पाहून कुणी आलं तर चांगली गोष्ट आहे आणि ताईला सपोर्ट करा सर्वांनी.
हो, खरंच.
आज हा.
बघू आज कोणी येत. मी
हो, नको नको बाबा. काय काय सांगायचं? हा, काय काय सांगायचं? कुठं? हा, कुठे गेलतो? हा, गार्डनला गेलतो सांगतोय ते.
हा का? कोणत्या गार्डनला गेला होता?
कसं काय काय पाहिलं होतं तिथे? काय काय पाहिलं सांग बरं. सांग बरं. आप तुला सांग, काय काय पाहिलं? काय काय पाहिलं? वाघ, सिंह, अजून? अटकतंय का? अटकतंय का?
नाही.
येतोय आवाज क्लिअर?
हो हो हो, येतोय येतोय येतोय.
सांग बरं. असं कर. साप बी पाहिला? बरं बरं. आणि वाघ, हत्ती? वाघ नाही पाहिला? सिंह?
चला, एक गाणं सुरुवात करा. 3 लाईक झाले आतापर्यंत. चला. जा आता, आता जाय आता. बोला, चला, मस्त एक गाणं म्हणा ताई. जाय ना दादा, जाय ना, जाय बरं आता, जाय जाय आता, जा आता.
बंद करते ते, असं बंद करते ते. लगे काय करते ते?
बोला ताई, कमेंट दिसत आहेत का?
बघला.
बोला.
कमेंट अजून आहे नाही. चला, पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि
बघला मोठा तेवढा.
याला तिकडे घ्या. याला तिकडे घ्या आता. तिथं असेल लाईव्ह चालू झाला का तिथं काही ना काही राहतच. बोला, पटापट कमेंट करा. चला, दाईची कमेंट आली होती दाईची. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला, ताईच्या चॅनलवरती स्वागत आहे. ताईच्या चॅनलची आयडी बघा, तुम्हाला दिसते, तर नक्की सपोर्ट करा. आणि मी पाहुणा माणूस आहे आज, तर आमच्याकडून जय भीम घ्यावा. आणि ट्रेंडिंग चालू आहे बॉर्डर टू मूवी बघायला जर जायचं असेल तर सुनील शेट्टीला मेसेज करायला लावा.
कोणाला?
सुनील शेट्टी. जय भीम दादा, जय भीम, जय भीम. ते ट्रेंडिंग चालू आहे इंस्टाग्रामला. मी बी बनवलं पण पोराच्या नावावर, मी नाही बनवत.
असं आहे.
बोला, नमो बुद्धाय. होती गुलामी गळ्याला दोरी, राष्ट्रगीत म्हणा या चोरी. सुरुवात 26 जानेवारी येऊ जवळच. किती तारीख आहे आज? बंद कर, बंद कर. नमो बुद्धाय. बोला. ए तो आवाज, तू पलीकडे जाय बरं, जाय पलीकडे बसायला, जाय पलीकडच्या घरात जाऊन बस, जाय. तू याला घेती, याला मग परत झाडू घेऊ मी. जातो का तू तिकडे आता? ऐकत नाही तो, लय ऐकत नाही, बिलकुल ऐकत नाही माझं.
त्याला पण बोलू द्या, गप्पा मारतो त्याला पण. असं पण माझ्या लाईव्हला कोण येत नसतं, बघू आज लोक येत आहे का?
लाईव्हला या रे भो, दर्शन द्या, दर्शन द्या रे, द्या रे भगवंता. काय करता मग? एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, असं सभेमध्ये, असं सभेमध्ये भाषण व माय. ठेवून दे चाकू, ठेव चाकू, चाकू ठेव. खेळायचं वस्तू आहे ते.
आता एक जण बघतंय. एक जण म्हणजे दाईच दिसतंय ते. येतील येतील सब कधी ऑनलाईन असतात ते आपल्या YT स्टुडिओला दिसतं. समजा ते 2-3 पेज असतात बघा याच्यामध्ये YT स्टुडिओमध्ये, त्याच्यामध्ये कंटेंट असतं, ऑडियन्स असतं. त्या ऑडियन्समध्ये गेलं ना तर आपल्या सबस्क्रायबर कधी लाईव्हला असतात म्हणजे ऑनलाईन असतात ते कळतं. म्हणून मी 10च्या नंतरचा टाइम निवडतो, 10-11च्या नंतरचा. माझ्या लाईव्हला काल किती लोक, 6000. आज जर आलो तर अजून 8-9 हजार लोक येतील आणि तसं ताईचं पण प्रमोशन होऊन जाते. बघू आपण एक 15-20 मिनिटं बघू, नाही तर माझ्या लाईव्हला या.
नाही, मी म्हटलं दुसऱ्याला दुसऱ्या चॅनलवर यायचं होतं.
हे कोणत्या चॅनलवर आहे?
हे चुकून या चॅनलवर आली मी, वर्षाला आली आहे, वैशालीवर यायचं होतं.
नाही नाही, त्याच्यावर या ना, त्याच्यावर या ना, त्याच्यावर या. मला त्याच्यावर लिंक पाठवा, कारण त्याच्यावर सब जास्त आहे, याच्यावरती जास्त दिसत नाही. तरी 3 लाईक झाले. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा सर्वांनी, नवीन असाल तर.
येऊयात मग.
ताईला आपल्या सपोर्ट करा.
मी इन्स्टावर.
हा चालन चालन, मग त्याच चॅनलवर या, त्याच आयडीवर. हो हो, चालन.
ठीक आहे.